झाला पाहिजे. मित्रांनो, आजही छत्रपती शिवाजी महाराज आपल्या हृदयात आहेत. आजही छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं की आपल्या अंगावरती काटा येतो, धमन्यातलं रक्त सळसळतं. आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषामध्ये आपल्याला तितकीच ऊर्जा आणि इथून पुढे हजारो नाही लाखो वर्ष देखील ती ऊर्जा तशीच अं, निर्माण होईल आणि तशीच राहील. मित्रांनो, कोणी म्हणतं की मुघलांनी सातशे वर्ष राज्य केलं, कोणी म्हणतं मुघलांनी सातशे वर्ष राज्य केलं, कोणी म्हणतं इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं. ज्या लोकांचं असं म्हणणं आहे त्या लोकांना सांगा, आमचे शिवराय फक्त पन्नास वर्षे जगले होते, परंतु त्यांचं राज्य आजही आहे. आजही करोडो लोकांच्या हृदयावरती राज्य करणारे माझे राजे इतिहासात अमर आहेत. तर मला वाटतं असं ज्यावेळेस आपण बोलू त्यावेळेस काळजाला भिडण्यासारखं किंवा अतिशय जास्त उत्स्फूर्त आणि अतिशय जास्त प्रेरणादायी हे वाक्य ठरेल. आपण सर्वांनी हे डिलिव्हर नक्कीच केलं पाहिजे मंचावरती आणि आपण त्याचा वापर केला पाहिजे.